जुलै 2025 मध्ये बिहारमध्ये निवडणूक आयोगाने मतदार यादींची विशेष तपासणी सुरू केली. हेच काम काही नेत्यांनी गुपचूप नागरिकत्व तपासणी म्हणजेच NRC असल्याचा आरोप करत विरोध केला. पण लक्षात घ्या, अशीच तपासणी बिहारमध्ये शेवटच्या वेळी म्हणजेच 2003 मध्ये झाली होती. म्हणजेच तब्बल 22 वर्षांनी ही कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, आता आकडे काय सांगतात ते बघा. 2003 मध्ये बिहारमध्ये मतदार होते सुमारे 4.96 कोटी. 2025 मध्ये हे झाले जवळपास 7.89 कोटी, म्हणजेच 2.93 कोटी नवीन मतदार दरम्यान जोडले गेले. आणि बिहारची लोकसंख्या आता सुमारे 13 कोटी आहे. इतकी वाढ झाली तरी यादी नीट तपासलीच नाही. महत्वाचं म्हणजे ही तपासणी नागरिकत्वासाठी नाही, तर ओळखीची खात्री करण्यासाठी आहे. कोणतेही एक ओळखपत्र पुरेसे आहे, जसं की जन्म प्रमाणपत्र, पासपोर्ट, शालेय प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, कुटुंब नोंदणी पत्रक, जातीचा दाखला, शासकीय ओळखपत्र. आणि यापैकी कोणताही एकही कागद नसला तरी बूथ लेवल ऑफिसर तुमच्या घरी येऊन तपासणी करतो. ऑनलाईन पर्याय दिले आहेत आणि कोणाचे नाव काढायचे असेल तर कारण देऊन नोटीस देऊनच करता येतं. म्हणजेच प्रक्रिया पारदर्शक आहे.